नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कार अपघातात दुःखद निधन झाले आहे. यामुळे सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ही सुप्रसिद्ध अभिनेत्री. कन्नड आणि तेलुगू मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री पवित्रा जयरामचं कार अपघातात दुःखद निधन झालं आहे. तेलंगणामधील मेहबूबनगर जिल्ह्यात हा अपघात झाला होता. पवित्राच्या कारचा अपघात इतका भीषण होता की जागच्या जागीच तिचा मृत्यू झाला. पवित्रा हिने दोन हजार नऊ मध्ये करिअरची सुरुवात केली होती. अनेक मालिका आणि चित्रपटातून काम करत पवित्रा ही स्वतःच्या पायावर उभी राहिली होती. अभिनय क्षेत्रात काम करण्यापूर्वी पवित्राला बराच संघर्ष करावा लागला होता. पवित्रा तिच्या खाजगी आयुष्यामुळेही चर्चेत होती. तिने अवघ्या सोळाव्या वर्षी लग्न केलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात पवित्राचं दुःखद निधन झालं आहे. तर तिचा चुलत भाऊ आणि ड्रायव्हर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पवित्रा हिला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.